नमस्कार, मी कल्पना बहाळकर, पुणे. नवरात्रीनिमित्त एक भजन सादर करते. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. भर जरी पातळ अंबे, भर जरी पातळ, कशाने मळविले की रात्री बाई दैत्याला लोळविले. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. कोथिंबिरी चोळी अंबे, कोथिंबिरी चोळी, कशाने ओली झाली की रात्री बाई पालखीला बाही दिली. कशाने ओली झाली की रात्री बाई पालखीला बाही दिली. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. रत्न जडित चुडा अंबे, रत्न जडित चुडा, कशाने तड तडला की रात्री बाई झांजेचा भार पडला. कशाने तड तडला की रात्री बाई झांजेचा भार पडला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. सव्वा मन राळ अंबे, सव्वा मन कापूर, कैलासी दूर गेला की रात्री बाई अंबेला गुरु केला. कैलासी दूर गेला की रात्री बाई अंबेला गुरु केला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. बेलफुलांची परडी अंबे, बेलफुलांची परडी, जोगवा मागितला की अंबाबाई जोगवा मागितला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. बोला कुलस्वामिनी आई जोगेश्वरी माता की जय. धन्यवाद.